मंदोदरी आक्रोश करू लागली, एवढा आक्रोश करू लागली आणि ज्या ठिकाणी आपल्या पतीला रावणाला मारले त्या ठिकाणी मंदोदरी आली. आणि मंदोदरी आल्यानंतर तिनं पाहिलं, प्रभू रामचंद्र एका शिळेवर बसले होते आणि शिळेवर बसलेले असताना पलीकडे तोंड होतं रामांचं आणि मागून मंदोदरी आली. मंदोदरीची सावली भगवंताच्या पायाजवळ आली. पटकन भगवंत प्रभू रामचंद्र उठून उभे राहिले आणि प्रणाम केला. कोण आपण? या भयानक जंगलामध्ये, या भयानक वातावरणामध्ये, ज्या ठिकाणी मृत्यूच मृत्यू झालेली सर्व शूरवीर पडलेले आहेत, रक्ताचा सडा या ठिकाणी पडलाय, रक्ताचा चिखल झालाय, आपण या ठिकाणी काय करताय? तेव्हा मंदोदरी बोलली, तुम्ही ज्या राजा रावणाला मारलंय ना, त्या राजा रावणाची मी पत्नी आहे. शोकमग्न असणारी मंदोदरी प्रभू रामाला बोलते, मला हे पाहायचं होतं की माझ्या नवऱ्याला, एवढा माझा नवरा सर्व शक्तिमान असणारा राजा आहे, माझ्या नवऱ्याला मारणारा तो राम कसा आहे ते मला पाहायचं होतं, म्हणून मी इथे आले. प्रभू श्रीराम म्हणतात, मग पाहिलं तुम्ही? तुमच्या पतीला ज्यानं मारलं त्याला पाहिलं तुम्ही? हो म्हटले, पाहिलंय. काय फरक वाटला रावणामध्ये आणि माझ्यामध्ये तुम्हाला? प्रभुराम मंदोदरीला विचारतायत, तेव्हा मंदोदरी सांगते, फरक जाणवलाय आणि बोलण्याचं साहस करते. हे राम ऐका, 80,000 पत्न्या आपल्या स्वगृही असताना, 80,000 पत्न्या आपल्या घरी असताना ज्याला तुमच्या पत्नीचा मोह होतो तो राजा रावण, आणि पलीकडे तोंड करून बसल्यानंतर आपल्या पायाजवळ एखाद्या परस्त्रीची सावली पडते हे लक्षात आल्यानंतर सावलीपासून बाजूला होऊन उभा राहणारे राम तुम्ही आहात. हा फरक मी जाणलाय, हा फरक मी जाणलाय. बरं, मंदोदरी वर्णन करते कुणाचं? ज्याने स्वतःच्या नवऱ्याला मारले त्याच, त्या शत्रूचं वर्णन मंदोदरी करते. पाहिले मी 80,000 पत्न्या असताना ज्याला आणखी एका परस्त्रीची इच्छा व्हावी, कामना व्हावी तो रावण, आणि परस्त्रीची सावली आपल्या अंगावरही पडता कामा नये याची जाण ठेवणारा माझ्या समोर उभा आहे. आणि भगवंताला प्रणाम केला मंदोदरीने. मंदोदरीला अनेक प्रकारे समजावून सांगितलं. बिभीषणालाही वाईट वाटलेलं आहे, आपला भाऊ मारला गेला आणि प्रभूच्या सांगण्याने रावणाचा अंत्यसंस्कार बिभीषणजींनी केलेला आहे. आणि मग श्रीरामप्रभूने लक्ष्मण, नल, नील, अंगद, जामवंत आणि हनुमानजी यांना सांगून बिभीषणाचा राजतिलक केला आणि लंका प्रभू रामचंद्रांनी बिभीषणजीच्या स्वाधीन केली.